रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलवर आपलं स्वागत आहे. तरी पुंडलिकाचा सुंदर असा अभंग आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धणी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धणी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धणी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट. आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहुणी भक्ताला आला भेटाया श्रीहरी. भक्ती पाहुणी भक्ताला आला भेटाया श्रीहरी. धणी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धणी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धणी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. एका वेशेची मुलगी भक्ती करुणी धन्य झाली. एका वेशेची मुलगी भक्ती करुणी धन्य झाली. कान्होपात्रेला देवान मंदिरात जागा दिली. कान्होपात्रेला देवान मंदिरात जागा दिली. संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी. संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी. धणी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धणी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धणी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. सखुबाई जनाबाई बहिणाबाई मुक्ताबाई. सखुबाई जनाबाई बहिणाबाई मुक्ताबाई. त्यांचे अभंग ऐकोणी मन आनंदित होई. त्यांचे अभंग ऐकोणी मन आनंदित होई. हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी. हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. विठुरायाची पंढरी, विठुरायाची पंढरी. धन्यवाद.